शांती, कुठे चालली तू? कुठे चालली? वावरांदी चालली. धुरे धारे सफा करतो म्हणतो. तुम्हाला तर 4 दिवसापासून म्हणून राहिली, जाना जाना जाना. तुम्ही काय घर सोडता? आणि ते टमाटे कुठून आणले? शांती, तू नको जाऊ धुरे धारे सफा करायसाठी, मी करतो धुरे धारे सफा. राहू दे शांती, आजपासून ठरवलं मी, अजिबात दारू पित नाही मी. पाय शांती, पंचफुलाबाईनं टमाटे दिले मला, शांताबाईले भाजी करायला लावा म्हणे. जा ना, करा ना भाजी तुम्ही, जा. स्वयंपाक करून ठेवला सगळा, आता अजून ही भाजी करून ठेवतो. तेच कामं करतो, खाय प्यायचे निरा. अशी करतो शांती, तू ऐकत नाही माय म्हटल्यानं. आता शिवानीला सांगतो मी, याची भले भाजी करून दे म्हणून. कधीच नवऱ्याने जे म्हटलं ते करत नाही शांती तू. मग म्हणतं की नवरा दारू पिते दारू पिते. कधी बी बाईची चुकी दिसतच नाही बायाले बी, माणसाची चुकी दिसते. काय म्हटलं बबलीचे बाबा? सांगा सांगा एकदा काय म्हटलं तर. इवा दिला फेकून नाही आता. आणा भाजी करून देतो तुम्हाला टमाट्याची मी मस्त. आली वाटते शांती. हा शांती घे, तुम्हाला टमाट्याची भाजी करून दे, मी जेवण करतो आणि वावरात जातो शांती. धुरे धारे सगळे सफा करतो, तुले काहीच काम नाही पडू देत सफा सफा करायचं. घे घे. जा ना, कोण थांबली? लक्षात ठेवा तुम्ही बबलीचे बाबा, आज जर घरी दारू पिऊन आले ना, खैर नाही तुमची. टमाट्याचीच भाजी खाऊ घालतो, टमाट्याचीच भाजी पाडीन तोंडातून. लक्षात ठेवा तुम्ही, वावरात नाही गेले तर आणि दारू पिऊन आले तर. अरे बापरे, आता तर जुलूम झाला बाबा. शांती बी कातावली वाटते. चल शांतीला मी गोडीमोडी लावू लागतो आणि म्हणतो मी कापकूप करून देतो. अ शुभांगी कुठे गेली हो? शुभांगी इकडे इकडे इकडे. पंचफुला का हो? कोण दरवाजांनी उभी राहिली तू? आणि तू कुठे चालली? अरे माझ्या घरी ते काय म्हणतात, आपण चल म्हणतात कुंभमेळ्याच्या यात्रेला जाऊ. शांताबाईला विचारायला चालली, चलतं काय म्हणून यात्रेले. शांताबाईला विचारतं पण मला नाही म्हणत का वा चल म्हणून. पाय हो आता शांताबाईले तुले 2-4 जणी म्हटलं जाऊ आपण. पण का मी तर म्हटलं की भली गर्दी आहे बा असं ऐकलं. माया पोराले म्हटलं नाही गर्दी आहे गर्दी आहे असेच करत बाई. काही नाही, झाली गर्दी कमी आता. तुम्ही चल सांगता चला बाई, नाही तर आम्ही दोघं नवरा बायको निघून जातो संध्याकाळी. तिकीट नाही केलं आणि काही नाही, संध्याकाळी निघते. ते तिकीट झालं वाटते. माया पोरगा काढते बाई मोबाईलवर, तात्काळचं ते काहीतरी म्हणतात त्याले.
तसं करते तो. सांगा मग, तुम्ही चलसान तर तुमचं बी काढायला लावतो मी. हा हा, मी येतो, मी येतो. चल मग आपण शांताबाईला म्हणू, पैसे मी देतो लागलं तर. शांताबाई पाशी नसतील तर आपाच मग शांताबाई मजुरीचे मला देऊन देईन. चल पंचफुला चल. आपल्या ज्यानं शांताबाईचे होते व बिचारीले कधी भेटत नाही. नवरा तर पाहिजे तर तसा पाण्याच्या घोटानं पैसे गमावून टाकते, पण शांताबाईला देणार नाही. बरोबर आहे तुझ्या बिचारे. चल शांताबाईला म्हणू आपण. आई, आता काय होय आई हे? आता तुम्ही सगळं स्वयंपाक बनवला. आई, आता मी भाजी करत नाही, मला शाळेत जायला उशीर होते.
शिवानी बेटा, मला माहिती आहे तुला उशीर होते, तू बनवू नको. मी वावरात चालली होती तर बापानं हे टमाटे आणले, पंचफुलाबाईने दिले. आताच भाजी करून दे, आताच भाजी करून दे. पण घे, मला वापस आणलं का नाही वावरात जाता जाता.
आई, तूच ना बाबाला डोक्यावर घेऊन राहिली. सांगून दे ना सपा, मी करत नाही भाजी म्हणून, संध्याकाळी करतो म्हणा.
अजून ना माया दारू पिऊन माया आता जीव काची पडला त्या माणसाले बाई.
शांताबाई आहे काय घरी शांताबाई?
बाई बाई, पंचफुला हे आली. काय झालं हो? तुमच्यापासून तर बाई शिवानीच्या बाबाला पैसे नाही घेतले ना उसने पासने.
शांताबाई, तू एवढं टेन्शन नको घेऊ. मी म्हणायला आली तुले, चलता काय कुंभमेळ्याच्या जत्रेले?
नाही माय शेवंते, माय कुठे नशिबांदी आहे माय कुंभमेळ्याची जत्रा. आपल्यापाशी काय पैसा आहे की काय आहे बाई हो? आपलंच तर वक्तावर आणणं आणि वक्तावर खाणं आहे.
नाही नाही काकू, मला आईले तुम्ही घेऊनच जा, घेऊनच जा. मग याई लय घरी चिडचिड झाली काकू.
शिवानी बेटा, तुला माहिती आहे का किती पैसे लागतात, काय लागतात तर?
शांताबाई चल ना, आपल्या दोघीचा बी भाडं भरतो म्हणते शेवंताबाई, चल ना.
हा हो शेवंती, तू भरते काय पैसे?
शांताबाई, आता तुझे भाडं भरतो म्हणून मी. ही पंचफुला हरिकली. बरं, पंचफुलाचे नवरा जळून काढतो मी पैसे. शांताबाई चल, तू कर तयारी कर. पैदल जा लागते म्हणते बरं, जराशाक दूर. काकू घेऊन जा मला आईले, सोबत सोबत काही माहीत नाही पडत. जा, मायाचं डोकं तरी चांगलं राहून जाईल. आणि पैशाची काळजी नका करू तुम्ही, माझे ट्युशनचे पैसे जमा झाले की मी देऊन देईन तुम्हाला. ठीक आहे शिवानी. शांताबाई कर तू तयारी कर, टमाट्याचं टोपलं ठेवून दे. चल बरं तू लवकर, मग माझ्या पोरगा तिकडे काढा सांगतो मी त्याला लवकर. चल चल शांताबाई, त्या निमित्ताने मया बी होऊन जाते मस्त कुंभमेळा.
अन का पंचफुला, मी आता ऐकलं की कुंभमेळा संपला.
संपू दे ना माय, आपलं गंगा स्नान तरी होईल. चल चल.
शिवानी, त्या बापाला सांगशील तर कल्ला करते पाहिजे.
तू जाय बरं आई, काही कल्ला करत नाही, मी पाहतो. अजिबात तुम्हा बाबाला भिऊ नको आता. जाय तू, तू बॅग भर. देवा, मला आईच्या नशिबांदी चांगलं चांगलं आण रे देवा. माझ्या आईने खूप दुःख भोगलं. आई.